नमस्कार, SANGITA CHAWALE's रेसिपीमध्ये मी आपलं सर्वांचं पुन्हा मनपूर्वक स्वागत करते. आज आपल्या यूट्यूबवरती खास आपण इथे रेसिपी न घेता स्प्राऊट कसे करायचे, आपण कडधान्याला अंकुरित कसं करायचं ते पण एका दिवसामध्ये ते बघणार आहोत. त्याकरिता इथे मी पाच प्रकारचे कडधान्य घेतलेले आहे. एक वाटी मूग, एक वाटी चना, एक वाटी मोठ आणि एक वाटी उडीद आणि एक वाटीस इथे लाल पांढरी चनोली घेतली आहे मी. हे सगळ्यांना आधी वॉश करून घ्यायचं आपल्याला. व्यवस्थित सगळे प्रकारचे कडधान्य आपण धुवून घेऊया. धुतल्यानंतर याला आपण कशा प्रकारे भिजत टाकायचं आहे, किती तास आधी भिजत टाकायचं आहे, भिजत टाकल्यानंतर समोरची प्रोसिजर काय आहे, ते चिपचिपाट चिवट झाली नाही पाहिजे याकरिता काय करायचं, किंवा त्याला उग्र असा वास आला नाही पाहिजे. सर्वांचं म्हणणं असते की आम्ही कडधान्य जेव्हा भिजवतो तेव्हा त्याला चिवटपणा येतात, चिपलिप चिपचिप असं त्याला हाताला वाटते किंवा त्याचा वेगळा असा वास देखील येते. त्यामुळे भरपूर जण कसे त्यांना प्रोसिजर पूर्ण व्यवस्थित माहीत नसते. त्याकरिता आज आपण इथे खास व्हिडिओ मी घेऊन आली आहे. या प्रोसिजरनं आणि या ट्रिक्सनं जर तुम्ही कडधान्य भिजत टाकले किंवा ते बांधून ठेवले व्यवस्थित तर बिलकुलही तुमचे कडधान्य चिवट होणार नाही किंवा ते असं उग्रवास येणार नाही त्याला. आणि किती महत्त्वाचं आहे कडधान्य हे अंकुरित खाणं. अशा प्रकारे जर कडधान्य आपण अंकुरित करून रोज जर जेवणामध्ये खाल्लं तर भरपूर प्रमाणात फायबर, प्रोटीन सगळं काही याला असतं. तुम्ही त्यापासून भरपूर प्रकारचे पदार्थ देखील बनवू शकतात, सॅलेडमध्ये वापरू शकतात, छान ओट्ससारखं देखील खाता येते त्याला. त्याच्या बारीक थालीपीठं करता येते प्रत्येकाचे. भरपूर असे आहे की उसळ देखील खूप पौष्टिक म्हणून वापरल्या जाते. त्याकरिता आता आपण बघूया, सगळे कडधान्य मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. याला दहा तासाकरिता मी भिजत टाकले होते सर्व. जास्तीत जास्त तास याला आठ ते दहा तास भिजवून घ्यायचे आपल्याला. पूर्ण भिजवल्यानंतर प्रत्येक कडधान्याला मी इथे दहा तास आधी भिजू घातलेले आहे. भिजून झाल्यानंतर आपण पूर्ण त्याच्यातलं पाणी सगळं चाळण्यामध्ये निथळून काढायचं आहे. त्यामध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही आहे. बिलकुल कोरडे असे पाणी काढून घ्यायचं आहे. त्याला तुम्ही पंधरा ते वीस मिनटं पुन्हा चाळणीमध्ये असंच ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी इथं छान कमट्याच्या चाळण्या घेतलेल्या आहे. आपल्याकडे अशा प्रकारे चाळण्या असल्या तरी चालते किंवा स्टीलच्या असल्या अशा तरी चालते. इथे मी पाच प्रकारचे कडधान्य घेतले, त्याकरिता मी वेगवेगळ्या चाळण्या घेतलेल्या आहे. आपल्याकडे असेल ते आपण चाळण्यामध्ये काढून घेऊया. पाणी पूर्णपणे निथळू द्यायचं आहे, त्यामधलं सगळं पाणी मी काढून घेतलं. पाणी निथळल्यानंतर आपण एकाच वेळेस सगळे बांधून ठेवणार आहोत.
ही बारीक चनोली आहे. हे आमच्या गावामध्ये ही बारीक चनोली घरीच बनते. माझ्या शेतामधून आलेली आहे ही, त्याच्या कारणाने मी इथे बारीक चनोली दाखवत आहे. तुम्ही त्याऐवजी वेगवेगळे कडधान्य देखील घेऊ शकता. आपल्याकडे आवर्जून जे असेल ते आपण घेऊ शकतो. फक्त आपला एक हे आहे की उद्देश म्हणजे की कडधान्यांना, प्रत्येक कडधान्याला मोड कशी आणायची, किती तास आधी भिजू टाकायचं, ते चिवटकार न होता त्याचा उग्र असा वास झाला नाही पाहिजे आणि खातानाही व्यवस्थित खावेसी वाटली पाहिजे. सॅलेडमधून जर आपण खातो तर त्याला असं खूप सुंदर वास यायला पाहिजे. त्याला जर उग्र वेगळा वास आला तर तो कोणी खाणार नाही. त्याकरिता आपल्याला व्यवस्थितपणे प्रोसिजर्स व्यवस्थित लक्षात घ्यायची आहे. कशी घ्यायची, कशी करायची ते मी तुम्हाला इथं पूर्णपणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आहे आणि कमेंट्स करून मला तुम्ही विचारू शकता की तुम्हाला याच्यामध्ये किती तास भिजवायचे आहे, किती वेळा भिजवायचे आहे आणि प्रत्येक वेळ किती वेळ पाणी निथळू द्यायचं आहे त्याचं. आपले काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट्सद्वारा मला नक्की विचारा. मी प्रत्येकाचं तुम्हाला आवर्जून याच्यामध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला उत्तर देण्याची कोशिश करेल. आता पूर्णपणे आपण पाणी निथळून घेतलेले आहे, त्याच्यावरच मी पुन्हा झाकण ठेवलेलं आहे. त्याला धूळ किंवा कचरा न बसण्याकरिता व्यवस्थित तिथं पाणी निथळल्यानंतर झाकून ठेवते मी. पाणी छान इथे मी दोन तासाकरता झाकून ठेवलेले आहे. दोन ते अडीच तास इथे झालेले आहे. सर्वात आधी आपण चनोली बघून घेऊया. खूप छान अशी कोरडी झालेली आहे. चाळणीतच चनोलीला इथे अंकुरित येणे सुरू होऊन जाते लगेच. चण्याला मी इथे पाच तास लाल चणे आणि हे पाच पाच तास मी इथे पाण्यामधून काढून घेतलेले आहे. चाळणीमध्ये आधीच ठेवले होते मी काढून. त्याला चणे जाड असल्या कारणाने थोडा वेळ लागतो. पूर्णपणे पाणी निथळून कोरडे झालेले आहे. प्रत्येक याला आपल्याला जेवढा आपल्याकडे टाईम असेल तीन चार घंटे देखील आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो. आता इथे आपले पाणी पूर्ण निथळून गेलेलं आहे.
आता प्रत्येक हे मी ते छान कॉटनचे रुमाल घेतलेले आहेत. कॉटनच्या घड्यामध्ये छान असे अल्लादे बांधून घ्यायचे आहे. एक एक थोडेसे हलक्या हाताने त्याला आपण हे करायचं आहे, कारण त्याला थोडंसं सैल बांधायचं. त्यामध्ये कसं हवा पास झाली पाहिजे आणि ते हवा पास झाल्यानंतर ते फुगतात आणि त्याच्यामध्ये अंकुर तयार होते. त्याकरता जास्त फिट न बांधता गाठा मी बघू शकता हलक्या अशा बांधत आहे. हलक्या गांधा गाठा जेव्हा बांधतो आपण त्यामधून हवा पास झाल्यानंतर लगेच ते अंकुरित यायला तयार होते. अशा प्रकारे पाचही कडधान्य मी व्यवस्थित सोकल्यानंतर बांधून घेतलेले आहेत. आता पूर्ण बांधून घेतल्यानंतर समोरची प्रोसिजर आपल्याला करायची आहे, ती म्हणजे सगळे बांधून घेतलेले धान्य मी एका मोठ्या पातेल्यामध्ये दाबून ठेवायचे आहेत. अशा प्रकारे घडी करून देखील आपण वापरू शकतो. गाठाने बांधायचे असल्यास आपण बघू शकता एक मी मोठ घडी करून बांधून ठेवलेली आहे. छान कॉटनचे असे रुमाल घ्यायचे छोटे छोटे. हा इथे दुपट्टा घेतलेला आहे मी एक छान कॉटनचा, हा पातळ असल्या कारणाने थोडा दुम्मट घेतलेला आहे. दोन पदरे त्याच्यामध्ये मी मोठ उडीद इथे बांधलेले आहेत, त्याला देखील हलकीशी गाठ पाडलेली आहे. आता पाचही धान्य आपले छान तयार आहे. इथे छान पुन्हा जाळीची मी इथे चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये आपल्याला सगळं कव्हर करून ठेवायचं आहे. एकाच वेळेस तुम्ही एकाच वेळेस बघू शकता तुम्ही खूप छान इथं त्याच कापड्याने मी इथे झाकून ठेवत आहे. आधीच आपण त्याला कॉटनच्या कपड्यामध्ये बांधले, त्याच्यानंतर पुन्हा कॉटनचा कपडा त्याला कव्हर केलेला आहे. कव्हर केल्यानंतर इथे पूर्णपणे इथे बारा ते तेरा तास झालेले आहेत मला. त्यावर पुन्हा मी एक कव्हर करून टोपलं ठेवलेलं आहे. इथे बारा ते तेरा तास आता आपण पुन्हा झालेलं बघून घेऊया. त्यावरची कवर मी काढून घेतलेली आहे. आता आपण पूर्ण एक एक कडधान्य हे व्यवस्थित पाहून घेऊया. सर्वात आधी इथे मी बघू शकता को स्प्राऊट त्याच्या आतमधून कसे बाहेर आलेले आहे. प्रत्येक रुमालामधून तुम्हाला दिसत आहे छान असे मोठे मोठे अंकुरित आलेले आहे आणि असेच अंकुरित आपल्याला पाहिजे असते. किती सोपी आणि साधी पद्धत आहे. अशा पद्धतीने फक्त त्यामध्ये लक्षात ठेवण्याजोगते का म्हणजे पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे. पाच ते सात त्याला बिना पाण्याचे ठेवायचे आहे कव्हर करून आपल्याला. त्यानंतर पूर्ण कडधान्य हे कॉटनच्या स्वच्छ रुमालामध्ये पॅक करायचं आहे. काळे उडीद देखील खूप छान आलेले आहे. या काळ्या उडदाची आमटी देखील खूप छान होते. याला हळद आणि मीठ टाकून जर आपण कुकरमध्ये लावलं आणि छानपैकी लाल घोटली याची आमटी फार छान होते.
आणि बाकीच्या अनाजचं तुम्हाला काय करायचं आहे अनाजचं ते तर तुम्हाला माहीतच आहे. सॅलेड बनवू शकता, पराठे बनवू शकता तुम्ही, त्याचं छान पॅनकेक बनवू शकते. हाताने देखील दाखवते मी तुम्हाला किती छान असे झालेले हात, अगदी चिपचिवट वाटत नाही आहे आणि उग्र वास देखील त्याला येत नाही आहे. आणि हे स्प्राऊट तुम्हाला आता तुम्ही आठ ते पंधरा तास दिवसाकरिता फ्रीजमध्ये साठवून ठेवू शकतो. हे स्टोअर देखील करता येते आपल्याला. तुम्ही मला स्टोअर करण्यासाठी काय करायचं तर स्टोअर करण्यासाठी फार काही करण्याची आवश्यकता नाही आहे. एखाद्या डब्यामध्ये त्याला कवर करून तुम्ही स्टीलच्या भांड्यामध्ये कवर करून ठेवायचे आपल्याला. हे स्प्राऊट आपण जशा पद्धतीने काढले तशाच पद्धतीने ते डब्यात राहते, पण त्याऐवजी प्लास्टिकचे डबे न वापरता स्टीलचे भांडे घ्यायचे आहे. त्यामुळे त्याला कोणत्याही प्रकारचा वास लागणार नाही आणि तुम्हाला पंधरा दिवस सहज हे पुरेल. चण्याला देखील खूप मोठे मोठे कंकूर आलेले आहे. सगळ्या प्रकारचे अनाज इथं आपले तयार झालेले आहे. स्प्राऊट देखील खूप छान आलेले आहे. अशा पद्धतीने सर्व कडधान्य आपण इथे तुम्हाला मी दाखवलेले आहे, हातात घेऊन सुद्धा दाखवलेले आहे, व्यवस्थित असे झालेले आहेत. अजिबात चिवटपणा नाही त्याच्यामध्ये, कशाच्याही प्रकारचा वास येत नाही आहे आणि पंधरा दिवस तुम्ही सहज याला स्टोअर करू शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट देत असाल तर SANGITA CHAWALE's रेसिपीला तुम्ही नक्की फॉलो करायचं आहे तुम्हाला इंस्टाग्रामवर आणि सबस्क्राईब करायचं आहे. बेल आयकन देखील नक्की प्रेस करा. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल आयकन तर एकदा तरी प्रेस करावंच लागेल. तुम्हाला आवर्जून विनंती करते की माझ्या याला तुम्ही सपोर्ट करा, माझ्या रेसिपीला तुम्ही सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळेच मी माझे रेसिपी चॅनल ग्रोथ करू शकते. अशा प्रकारे आपले अंकुरित इथे तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदरसे स्प्राऊट आलेले आहेत, अंकुरित आलेले आहेत. या अंकुरितपासून तुम्ही भरपूर काही बनवू शकता.
No, no.